पेडगावचं मैदान होत आहे एकवीस जूनला. तिथं टॉपचे महारथी आणि सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. तर आपला तुम्हाला तर माहिती आहेच, सर्वांना आतुरता लागलेली असते की आपला पेडगावच्या मैदानामध्ये आपला बकासुर येणार का. तर नक्कीच त्याचा पायरा कोण असणार ती पण सर्वांना आतुरता असते. तर त्यासाठीच आपण तुमचा भाऊ आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे नवीन अपडेट. आणि आपले मित्रांनो सॉरी तुम्हाला पहिल्यांदा, कारण की आपल्या अपडेट थोड्या लेट आल्या, कारण की दोन तीन दिवस झालं आपली व्हिडिओ काय यूट्यूबला आपण पोस्ट केलेली नव्हती, कारण की आपल्या घरी मित्रांनो बहिणीचं लग्न होतं, त्याच्यामुळं पळापळी धावपळ ही सर्व काही चालू होतं, त्यामुळे आपल्याला मोबाईल बघायला पण टाईम नव्हता. त्याच्यामुळे सर्व आता मोकळं झालेलं आहे, सर्व आता निवांत झालेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं आता चला आपण अपडेट सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला देऊ. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका, लाईक करा आणि फॉलो पण करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. तर टाईम न घेता आपण व्हिडिओला चालू करू. तर तुम्हाला तर माहिती आहेच, अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका बकासुर तर येणार आहे का, तर नक्कीच येणार आहे. पण त्याचा पायरा कोण असणार आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर चला बघूया. तर आपला छत्रपती संभाजीनगरचा सम्राट आणि चिमण्या ती एक मित्रांनो आता खरेदी दुसऱ्याने केलेली आहे, पण रा सम्राट आणि चिमण्या ह्यातला कोण पाहणार आहे. तर आपण मित्रांनो मी काही व्हिडिओ बघितल्या, काही अपडेट आपल्याला आले आपल्यापर्यंत. तर सम्राट ही जोडी, सम्राट आणि बकासुर ही जोडी पाहणार आहे अशी काही म्हणजे म्हणतात काही जण. तर ही सर्व म्हणजे पन्नास टक्के मित्रांनो बरोबर आहे आणि पन्नास टक्के नाही आहे, कारण की आपला बकासुर ही फक्त मला अंदाज आहे मित्रांनो, कारण की मला ऐंशी टक्के अपडेट आलेले आहे की चिमण्या पर पळणार आहे आपला दशम हिंदकेसरी बकासुर आणि हिंदकेसरी. तर ही दोन जोडी मित्रांनो पळायची खूप शक्यता आहे, कारण की मी सर्व व्हिडिओ बघितल्या आणि सर्व कमेंट सर्वांच्या वाचल्या की सर्वांची कमेंट येत आहे की आपला चिमण्या आणि रा आपला बकासुर ही जोडी पळणार आहे. आणि कमेंट पण असू द्या, आम्ही व्हिडिओ पण मित्रांनो खूप जणांच्या बघितले, आम्ही खूप जणांना विचारलं. आपला विशाल मोरे हे पण यूट्यूब मित्रांनो खूप प्रसिद्ध आहे, तर त्याच्याकडून पण आपल्याला अपडेट भेटलेली आहे की ही ऐंशी टक्के पळेल ही जोडी चिमण्या आणि राजा, आणि पन्नास टक्के सम्राट ही जोडी पळेल. तर तुम्हाला काय वाटतंय कुठली जोडी पळेल ती कमेंट करून सांगा, कारण की माझ्या अंदाजाने तर आपला चिमण्या ही जोड बकासूर बरं पळायची शक्यता खूप आहे. तर अंदाज मित्रांनो आहे की आपला बकासूर आणि चिमण्या पेडगावच्या मैदानामध्ये एकवीस तारखेला ही जोडी पळायची शक्यता आहे म्हणजे आहेच, कारण की आपला चिमण्याला पण टॉपचं स्पीड आहे आणि आपला बकासूरला पण टॉपचं स्पीड आहे. कारण की चिमण्याने पण माहिती आत्ता सर्व मैदानं गाजवून ठेवलेले आहेत. कुठलंच मैदान असं नाही आहे की त्याने गाजवलं नाही. हार जीत होती पण आपल्या चिमण्याने खूप म्हणजे मित्रांनो फायनल मिळवलेलं आहेत. त्याच्यामुळे आपल्याला मित्रांनो बकासूर आणि चिमण्या ही जोडी पाहताना दिसेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला पण विसरू नका, कारण की आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवायचं काम आपण करतो. त्यामुळे चला बाय बाय, भेटूया नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये.